गेल्या 4 दिवसांपूर्वी शाळेतून परतताना तरवाडे येथील 9 वर्षीय चिमुकली धनश्री बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर पोलिसांकडून शोध सुरू असताना आज पाचव्या दिवशी त्या मुलीचा तरवाडे गाव परिसरातील एका विहिरीत मृतदेह आढळून आले आहे. या घटनेने गावांसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे व पंचक्रोशीतून नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान शवविच्छेदनासाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. वैद्यकीय अहवालानुसार पुढील कारवाई करण्यात येईल, तोपर्यंत कोणीही अफवा पसरू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
12/12/25 रोजी chalisgaon विभागातील तरवाडे या गावामध्ये एक 9 वर्षाची मुलगी मिसिंग झाली होती. सदर प्रकरणात आपण 363 137(2) BNS प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला होता व त्या दिवसापासून पोलीस दल तसेच सर्व गावकरी यांनी सदर मुलगी ही मिसिंग झालेली मुलगी शोधण्यासाठी अथक परिश्रम केले होते. 4 दिवसापासून सतत हे प्रयत्नानंतर आज रोजी जेव्हा सकाळी ह्या मुलीचे जे शव आहे ते गावाजवळील एका विहिरीत मिळून आलेले आहे. पुढील जी कारवाई आहे ती चालू आहे, तपास चालू आहे.
धनश्री शिंदे हिचं 12 तारखेला जी शाळेतून घरी जातो म्हणून घरी न जाता ती बेपत्ता झाली होती. आज रोजी त्या विहिरीमध्ये तिचा डेड बॉडी मिळाल्याने ते पूर्ण प्रक्रिया कामी आणि वैद्यकीय तपासणी कामी chalisgaon येथे रवाना करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येते, जो काही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ज्या काही हे होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणी गैरसमज किंवा अथवा कोणी अफवा कोणी पसरू नये ही माझी गावकऱ्यांना आणि सर्व जनतेला आवाहन करण्यात येते.